उठत होत्या. त्या माध्यमातून भैया असतील, मानेदादा असतील किंवा ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितल्या अशा लोकांसहित आम्ही गोविंद बागेमध्ये त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि गोविंद बागेमध्ये गेल्यानंतर आम्ही एवढीच मागणी केली होती की आमच्या 6 जणांपैकी कोणत्याही एका उमेदवारीला उमेदवारी द्या, अशी कार्यकर्त्यांनी आम्ही स्वतः मागणी त्या ठिकाणी केली होती. परंतु 2-3 दिवसामध्ये, त्यानंतर 2-3 दिवसामध्ये अचानकपणे काय झालं आणि वातावरण सगळं हे झालं. मी स्वतः सुरुवातीपासून इच्छुक होतो. तुम्हा पत्रकार मंडळीला सुद्धा माहीत असेल की सुरुवातीपासून मीच उमेदवार हे गृहीत धरून गेले 2-3 महिने हे चाललेलं होतं. परत भैयाने सुद्धा अगोदर काही 70-80 गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी काम केलेलं होतं, तेही दावेदार होते. आम्ही सर्वांनी 6 जणांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले होते आणि अचानकपणे ह्या गोष्टी घडल्या. अन्याय किती असावा? 2014ला सुद्धा अशा प्रकारचं आश्वासन मला दिलं. त्यावेळेस बी मी पवार साहेब, सुप्रियाताई यांच्याकडे मी उमेदवारी मागणी केली होती. 2019ला सुद्धा अनेक वेळा त्या ठिकाणी जाऊन मी पक्षाकडे मागणी केली. 19ला जरूर आम्ही त्या ठिकाणी निर्णय वेगळा घेतला असेल, परंतु या तालुक्याचे आज ज्यांनी प्रवेश केला यांनी मला विजयसिंह मोहिते पाटील साहेबा यांच्या शिवरत्न बंगल्यावरती बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी यावेळेस माझं काम करा, पुढच्या वेळेस मी तुमचं काम करेन अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी दिला. आता प्रश्न असा पडतोय मला की मी काय केलं पाहिजे? शेवटी याला बी मर्यादा असतात. राजकारण वेगळं आहे, माझा स्वभाव वेगळा आहे. मी प्रत्येक शब्द पाळतो. ज्यावेळेस मनाला दुःख एवढं वाटतं मला की आपण प्रत्येकाचा शब्द पाळले जातो, त्याप्रमाणे काम करतो, भावनात्मक होतो आणि आपण कामाला लागतो. आणि प्रत्येक वेळेसच भावनात्मक व्हायचं, कामाला लागायचं. जनता माझ्याकडं मतदान मागायला गेल्यानंतर नंतर हसते की तुमची 3 टर्म झालं तुम्ही असं करताय की माझंच फायनल आहे म्हणताय, आमच्या घरी येताय, तरी तुमचं का होत नाही? ही खंत माझ्या मनामध्ये आहे. आज ठीक आहे, परवा दादांनी आणि प्रवीण भैयांनी सुद्धा सुप्रियाताईंना सांगितलं माझं नाही झालं तरी चालेल, पण आप्पासाहेबाला तुम्ही उमेदवारी द्या असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं.
रात्री सुद्धा भैयांनी मला सांगितलं की आप्पासाहेब काय बी होऊ द्या, तुमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही उभा राहा. भैया मला उभा राहण्याचं महत्त्व नाही, मी त्यांना रात्री सांगितलं आणि सकाळी बी सांगितलं, आपल्या दोघांपैकी कोणी उमेदवार असू द्या, परंतु अन्याय ही तुमच्यावर बी झालाय आणि त्यापेक्षा माझ्यावर बी जास्त झालाय, तर आपल्याला ह्या गोष्टीला समोर जाणं गरजेचं आहे. आपण असं करू की आज आपण तसं पाहिलं तर आज आपण सगळ्यांची चर्चा करू, त्यानंतर पत्रकार परिषद घेऊ आणि त्यानंतर आपण कार्यकर्त्याला काही विश्वासात घेऊ.
पत्रकार परिषद.
उद्याच्या दिवसाभरामध्ये कार्यकर्त्याचं म्हणणं समजून घेऊ आणि आपण 10-11 तारखेला त्या ठिकाणी मेळावा घेऊ. त्याप्रमाणे भैयांनी आता डिक्लेअर केलं आहे की 11 तारखेला आम्ही चेंडू का सर्व या तालुक्यातील तमाम ज्यांनी ज्यांनी आमच्याबरोबर 2019 म्हणजे 2024ला लोकसभेमध्ये काम केलं त्या लोक मतदारांनी आमच्या साहेबांच्या किंवा ताईंच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यानंतर आमच्यावरती सुद्धा विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला पात्र राहून या ठिकाणी काम केलं. यांच्या ह्याच्यामध्ये आम्हाला चेंडू टाकून आम्हाला 11 तारखेला त्यांच्याकडून विचारून आम्हाला हा निर्णय घ्यावा लागणार आहे. यापेक्षा जास्त काही बोलण्यासारखं नाही. तुम्ही सर्व पत्रकार मंडळी, हे मला कळत नाही की या इंदापूर तालुक्यामध्ये चाललंय काय. आज लोक म्हणतायत की आजी नको माजी नको, तरी पण आजी माजीलाच बोलवून घ्यायचं. ज्यांनी हाडाची काढ केली, ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, 25-25 30-30 वर्ष आम्ही सुद्धा जनतेची सेवा करतोय. तुम्हाला माहित आहे की आम्ही कुठल्याही डाग पडून अजूनपर्यंत घेतलेला नाही, कुठं भ्रष्टाचारामध्ये नाही. मदत करायची तर स्वतःच्या खिशातून करतो, कोणत्या निवडणुकीमध्ये कोणाचे पैसे नेऊन आम्ही काही कुठलं काय गोष्टी किंवा काय केलेलं नाही, कोणाकोणा काय घेतलं नाही. तरी पण हा अन्याय आमच्यासारख्या कार्यकर्त्यावरती का असावा ही खंत माझ्या मनामध्ये. राजकारणामध्ये कोण आमदार होईल कोण नाही ह्याला महत्त्व नाही, पण लोकांची सेवा एक निष्ठेनं एक 25 वर्ष आम्ही करतोय. आज मानेदादासारखे नेतृत्व आमच्या अगोदरपासून या परिसरामध्ये लोकांची सेवा करतात. जर आमच्यासारख्या माणसाला न्याय नाही तर मग न्याय परत परत त्या त्याच माणसाला कोणत्या कारणानं देत आहे? आणि ठीक आहे, हा विषय या इंदापूर तालुक्यातल्या जनतेनं समजून घेतला पाहिजे. हा विषय भावनेचा आहे, हा विषय झालेल्या अन्यायाचा आहे. किती दिवस हा अन्याय सहन करायचा, कोण फसवायचं राहिले अशी अजून वाट पाहायची, ही मनामध्ये आमच्या खंत आहे.
पक्ष सोडणार की पक्षात राहणार?
आता पक्ष सोडायचा, पक्षाला आम्ही 10 तारखेपर्यंतचा म्हणजे असा विषय आहे की 10 तारखेपर्यंत आम्ही 11 तारखेपर्यंत आम्ही 11 तारखेला मेळावा घेतला.
अल्टिमेटम.
शेवटी जनतेच्या कोर्टात आम्ही चेंडू टाकलेला आहे. जनता उद्या काय म्हणते, जनता जनार्दन हे बोलले तरच आपण पुढे जातो. जनता जनार्दन हे नसेल तर कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही. शेवटी हा निर्णय ह्याच्यावरती नाही आणि पक्ष सोडायचा आणि ह्याचा नाही. आम्ही पक्ष सोडायसाठी ही प्रेस घेतलेली नाही. शेवटी आजही विश्वास आमच्या सगळ्यांचा, आम्ही असं म्हणत नाही आम्ही दोघं हित आहे, बरोबर आहे का भैया? अजूनही तुम्ही ज्यांनी 4-5 जणांनी मागितली त्यातलं दिलं तरी आप्पासाहेब जगदाळेचं काम करायची तयारी आहे. भैया आहे का नाही? नाही केलं मी शब्दाला पक्का आहे, नाही केलं तर सांगा ठीक आहे, आम्ही मान्य नाही ना, म्हणजे कुणाला नसतील बाबा काय अडचणी असतील तर आमच्या 4-5 तेजस्वी पाटील आहेत, त्यानंतर तुमचे मला वाटतं अमोल बिसेजी आहेत, अशोक घोगरेंनी सुद्धा तिकीट मागितलंय, त्यानंतर अजून सागर मिसाळांनी तिकीट मागितलंय. सागर मिसाळा मी म्हणलं स्वतः की सागर तुझा बी हक्कदार राहा, पुढे भविष्यात कुठेतरी विचार होत असतो. मी विचारा सागर मिसाळाला बोललोय का नाही? मग एवढ्या आमच्या भावना साफ आहेत, मग आमच्यावरच का अन्याय हा सुद्धा प्रश्न आहे.
पण आता उमेदवारी जाहीर झालेली आहे, स्वतः पवार साहेबांनी उमेदवारी जाहीर केली, तरी सुद्धा तुम्ही पक्षाला अजून वेळ देता, म्हणजे अजून काय तुम्हाला किती पक्षाकडनं अपेक्षा आहे की अजून काही चेंजेस होऊ शकतात, काही बदल होईल याच्यामध्ये असं वाटतंय
नाही नाही, ह्या का उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यांनी सांगितलं की भविष्यात आम्ही हे करू. शेवटी कसं असतंय माहीत आहे का की हा विषय नाही, हा नाही नाही हा विषय जनतेचा आहे, हे मान्य करावं लागेल. जनता, एक मिनिट ऐका, अहो का त्यांनी उमेदवारी जाहीर केले, उमेदवारी किती कॅन्सल झालेत तुम्ही इतिहास बघा मागे जाऊन.
तुम्हाला वाटतं ही उमेदवारी कॅन्सल होईल असं?
करावीच लागेल,
पर्याय काय त्यात समोर, पर्याय काय?
करावीच लागेल, नाहीतर उद्रेक होईल इंदापूर तालुक्यामध्ये. उमेदवार कोण बघणार नाही, हा उद्रेक इंदापूरमध्ये होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचे परिणाम महाराष्ट्रात भोगावे लागतील अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि मी बोलतो म्हणजे काय हे बोलत नाही, माझा कोणावरती रोष नाही, माझ्यावर झाला अन्याय मान्य करतो. माझं मन रडतंय, मन रडतंय माझं. 25 वर्ष या लोकांची सेवा प्रामाणिकपणे केली, डोळ्याला नाही पाणी येणार, पण मन माझं रडतंय. शब्दाला पक्का असलं पाहिजे.
आप्पासाहेब आप तुम आगे बढ़ो, आप्पासाहेब तुम आगे बढ़ो, आप्पासाहेब तुम आगे बढ़ो.
आजच्या कार्यक्रमाचं तुम्हाला
आप्पासाहेब, तुम्ही एवढी शांत भूमिका घेता कशासाठी?
शांत भूमिका नाही, संयम हा असला पाहिजे.
नाही नाही, अहो संयम किती दिवस ठेवणार तुम्ही?
ज्यावेळेस हर्षवर्धन पाटलांना प्रवेश द्यायचा होता त्यावेळेस तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का?
संयम असला पाहिजे.
कारण सुप्रिया सुळे आजच्या भाषणात असं म्हणतात की आम्ही कुठल्याही कार्यकर्त्यांवर अन्याय होऊन देणार नाही. तुम्ही 6 जणांनी उमेदवारी मागितली होती.
नाही नाही, त्या त्या आमच्या नेत्या आहेत, आम्ही त्यांच्यावरती प्रेम केलंय, त्यांनी बी माझ्यावरती खूप प्रेम केलेलं आहे.
कोणालाच घेतलं नाही, कोणालाच.
मी मला प्रश्न विचारण्यापेक्षा मी त्यांना प्रश्न तुम्ही विचारावं की बाबा तुम्ही खरोखरच विचारलंय का, तर मी त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही. त्यांनी माझ्यावरती प्रेम केलेलं होतं म्हणून बोलू शकत नाही.
आजच्या.
तुमच्या 2 लोकांचा विरोध आहे, प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे या दोनच लोकांचा विरोध आहे. बाकी सगळ्यांची आम्ही समजूत काढलेली आहे सुप्रिया सुळे म्हणतायत. तसेच आगामी काळात तुमची देखील समजूत काढू असं देखील सुप्रिया सुळे म्हणतात.
नाही, एक मिनिट ऐका, आम्ही काही मॅनेज होणार नाही. सत्ता सत्ता येते जाते, स्वाभिमान घाण ठेवणार नाही, स्वाभिमान नाही घाण ठेवणार.